अकोले तालुक्यातील राजूर येथे नवरात्रीच्या पर्वावर विघ्नहर्ता ऑटो सर्व्हिस या शोरूमचे भव्य उद्घाटन करण्यात आलं. या शोरूममध्ये नवीन गाड्या तसेच दुरुस्तीची आधुनिक सुविधा उपलब्ध होणार असून ग्रामीण भागातील ग्राहकांसाठी ही सेवा मोठी उपयुक्त ठरणार आहे. हा उद्घाटन सोहळा कुमारी तन्वी स्वप्नील आरोटे हिच्या हस्ते तसेच पुष्पाताई किरण लहामटे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, मारुती मेंगाळ, सीताराम पाटील गायकर, अमित भांगरे, पुष्पाताई निगळे, सुमित मनियार, किसन आरोटे, नवनाथ आरोटे, नामदेव पथवे, गणपतराव देशमुख, संतोष बनसोडे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. विघ्नहर्ता ऑटो सर्व्हिसची एक नंबर शाखा कोतुळ येथे तर दुसरी शाखा राजूर येथे सुरू करण्यात आली आहे. ग्राहकांसाठी दमदार ऑफर्स, स्पॉट एक्सचेंज सुविधा, कमी झालेल्या जी एस टीचा थेट फायदा तसेच पाच वर्षांची वॉरंटी अशी विशेष लाभ योजना जाहीर करण्यात आली आहे.